सध्या खासदार संजय राऊत बोलतायत, थेट जाऊयात.
आघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. मारणं, मुर्दा, बरं का, हत्या, हे आयुष्यभर. आता तुम्ही ते काल एक फोटो पाहिले असतील, हे अघोरी लोक आहेत ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला पोसलं राजकीयदृष्ट्या सगळ्याच बाबतीत, त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरताय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात. नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल, पण या लोकांना हा शब्द योग्य आहे. सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. मिस्टर शिंदे, आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बूट चाटेगिरी करताय, यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला. तुम्ही मेलेलेच आहात ना. आणि तुमच्या तोंडी ही भाषा, ही तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे, त्यालाही शोभणारी भाषा आहे. कोण मेलंय आणि कोण जिवंत आहे हे येणारा काळ ठरेल. लोकसभेत तुम्ही मेला होता, विधानसभेत ई व्ही एमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते. पण तुमचे शब्द जे काल वापरलेत shiv sena पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्याविषयी, त्याची नोंद आम्ही केलेली आहे. कोण मेलंय आणि तुम्ही कोणाला मारलंय याची नोंद शिवसेनेनं माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि ह्याचं त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल.
युतीसाठी लाचार अ, मनसेच्या युतीसाठी लाचार तुम्ही झाला
उतावीळ आहेत, उतावीळ
कोण?
आहात.
uddhav thackeray मनसेशी युती करण्यासाठी उतावीळ उतावीळ झाले आहेत.
अरे हे तुम्हाला काय मला पण, अरे बाबा, तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना.